नमस्कार, टेस्टी बाईटमध्ये आज आपण बनवतोय चेरी टोमॅटोचा ठेचा. त्यासाठी आपण इथे घरच्या शेतातील ताजे असे पिकलेले टोमॅटोज घेतलेले आहेत. हे टोमॅटो अत्यंत स्वादिष्ट लागतात. तुम्ही नुसते कच्चेसुद्धा खाऊ शकता. आज आपण यापासून झणझणीत असा ठेचा बनवतोय. त्यासाठी इथे आपण साल काढून घेतली थोडी कैरी, हिरवी मिरची, लसूण, जिरे आणि आपले चेरी टोमॅटोज तव्यावर थोडं तेल घालून चांगले परतून घ्यायचे. आता असे खमंग भाजून झालेले आहेत. चेरी टोमॅटोज फार आंबट नसतात, त्यामुळे आपण यामध्ये थोडी कैरी घातलेली आहे. सर्व साहित्य आपल्याला खलबत्त्यामध्ये घालून त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि चांगलं ठेचून घ्यायचं. ठेचलेला टोमॅटोचा ठेचा खूप छान लागतो. तुम्ही हवं तर मिक्सरला फिरवूनसुद्धा बारीक करून घेऊ शकता, परंतु खलबत्त्यात ठेचल्याने याची चव छान लागते. आता सर्व साहित्य आपलं ठेचून झालेलं आहे. आपल्या आवडीनुसार लाल मिरची पावडर घालायची. त्यामध्ये बारीक कापून घेतलेला कांदा, भरपूर अशी कोथिंबीर आणि थोडं शेंगदाणा तेल घालायचं आणि एकत्र करायचं. अशा प्रकारे झणझणीत आणि चटपटीत असा टोमॅटोचा ठेचा तयार झालेला आहे. ज्वारी बाजरीची भाकरी किंवा चपाती यासोबत तुम्ही याचा आस्वाद घेऊ शकता किंवा तोंडी लावण्यासाठी खूप उत्तम पर्याय आहे. अगदी वरण भातासोबत तुम्ही हा तोंडी लावू शकता. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.